आज असं आहे की लोकनेते दिवा पाटील यांचा स्मृती दिन आहे या स्मृती दिनाने पूर्वीच नाव जाहीर व्हावं असं आमची एक इच्छा होती है। परंतु केंद्र सरकारकडनं असं सांगितलं जात आहे की ज्या दिवशी हे विमानतळ सुरू होईल त्या दिवशी ह्या गोश, नावाचं घोषणा होईल परंतु अहमदाबाद हैदराबाद किंबहुना बेंगलोर या विमानतळांचं नाव उद्घाटनापूर्वी घोषित झालेलं हो। आमचं मत आहे की आपण निश्चितपणे नाव घोषित करायला यावर आमचा विश्वास आहे तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी माननीय माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब वि विद्यमान मंत्री गणेशजी नाईक साहेब माजी मंत्री जगन्नाथजी पाटील साहेब माजी खासदार रामशेख ठाकूर साहेब श्री डॉक्टर दो, दो, संजीव नाईक साहेब यांच्या समक्ष शब्द दिलेला आहे आणि ही भारतीय जनता पक्षाची स्ट्रॉंग पिलर आहेत किंबहुना या ठिकाणी आमच्या चळवलीचे जे स्ट्रॉंग पिलर आहे आणि त्यांच्यासमोर शब्द दिले आहे यामुळे निश्चितपणे नाव निश्चित जाहीर होईल पण निश्चित जाहीर होण्यापूर्वी आमची मागणी आहे की राज्याच्या मुख्यमंत्री पुढाकार घ्यावा आणि लवकरच लवकर नाव घोषित कसं व्हा अशी मागणी केलेली आहे त्यांनी सांगितलं मुख्यमंत्री महोदयांनी की मी तात्कडून त्या लक्ष देतो आणि माननीय मंत्रिमंची भेट घेऊन हा कार्यक्रमाचं निश्चित करतोय आता आम्हाला आम्ही आशावाद आहोत की आमचं नाव घोषित होईल तेव्हा आम्हाला निश्चित वाटते